प्रेक्षको नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून आपण दोन शिवसेना पाहतोय. एक म्हणजे ठाकरे यांची शिवसेना तर दुसरी शिंदे गटाची शिवसेना. आज आपला जो चर्चेचा विषय आहे ज्याच्यावरती आज मी बोलणार आहे, जे पुणे जिल्ह्यातील जे दोन दादा आहेत, ह्या दोन दादांनी शिंदे गटाला पाठिंबा दिलेला आहे आणि ते शिंदे गटामध्ये सहभागी झालेलं आहे. खरं तर दादा म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी जे नाव पुढे येतं ते म्हणजे अजितदादा पवार, आणि दादा म्हटलं की काही अंशी चंद्रकांत दादा पाटील हे नाव पुढे येतं. परंतु हे दोघेही दादा शिंदे गटामध्ये नाही गेलेत. मी ज्या दादांबद्दल बोलणार आहे ते म्हणजे शिवसेनेचे माजी उपनेते, जे जाईपर्यंत उपनेते होते परंतु तो शिंदे गटामध्ये ते गेलेले आहेत, आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजी दादा AADHALRAVPATIL. आणि दुसरे दादा म्हणजे ज्यांनी कालच आपल्या जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला ते म्हणजे माजी आमदार SHARADSONAVANE. खरं तर मागच्या काही महिन्याभरापासून आपण सगळ्या घडामोडी पाहतोय की जी ठाकरे सरकारची शिवसेना होती, या शिवसेनेमध्ये चाळीस आमदारांनी बंड केलं, ते शिंदे गटाबरोबर सहभागी झाले आणि काही खासदारी पाहता पाहता आता शिंदे गटामध्ये सहभागी होणार आहेत अशा बातम्या आपण पाहतोय. एकूण अठरा जे खासदार आहेत शिवसेनेचे, त्यातील काही खासदार आजही शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आपण वारंवार पाहतोय. खरं तर सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर खूप बारकाईने विचार करायला लावणाऱ्या आहेत. ज्या शिवसेना पक्षाचा मुख्यमंत्री ह्या राज्याने मागच्या अडीच वर्षामध्ये पाहिला, त्यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर अर्थात ते महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होते, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन त्यांनी सरकार स्थापन केलेलं होतं. मात्र काय परिस्थिती ओढवली ही मागच्या एका महिन्यात आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. खरं तर ह्या दोन दादांबद्दल मला तुमच्याशी का बोलावंसं वाटलं आणि आजचा हा चर्चेचा विषय का घ्यावासा वाटला त्याबद्दल मी तुम्हाला क्लिअर करतो आणि त्या गोष्टीवरती मी, मी येतो. खरं तर मागच्या एका महिन्यापासून ह्या हा सगळा घटनाक्रम आपण पाहतोय. शिंदे गटाने केलेलं बंड, सुरत, गुवाहाटी, गोवा या सगळ्या घडामोडी आपण पाहिल्या. सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, बाकीच्या मंत्र्यांना अजून शपथविधी घ्यायचा, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. हे एकाएकी घडलंय का?
जे कट्टर शिवसैनिक म्हणून शिंदे एकनाथराव शिंदे ओळखले जायचे, जे बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक होते, जे धर्मवीर आनंद दिघेंचे शिवसैनिक होते, त्या एकनाथराव शिंदेंना अगदी बंड करावंसं वाटलं आणि आपल्यासोबत आमदार घ्यावेसे वाटले आणि चक्क मातोश्री आणि ठाकरेंनाच त्या ठिकाणी त्यांनी आव्हान दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींवरती आज मी तुमच्याशी बोलणार आहे, पण दोन दादांबद्दल मला तुमच्याशी बोलायचं. त्यातले प्रामुख्याने पहिले जे दादा आहेत, जे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL आहेत. खरं तर बंड हे घडलेल्या घडामोडी आत्ता मागच्या महिन्यातल्या आहे, या पंधरा दिवसातल्या आहे, परंतु ज्या दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जन्म झाला त्याच्या काही दिवसांपासून स्थानिक ठिकाणी म्हणजे राज्यामध्ये जरी सरकारचं मनोमिलन झालेलं असेल, वरचे मोठे नेते मंडळी एकत्र बसून जेवण करत असतील, एकत्र बसून बैठका करत असतील, मात्र खाली तळागाळामध्ये ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हा जो पारंपरिक एकमेकाचा राजकारणातला कट्टर दुश्मन राहिलेला आहे तो कायमच राहिलेला या पुणे जिल्ह्यात तरी पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्यातील शिवसेना संपवते हे विधान सुद्धा माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांनी शिंदे गटाने केलेल्या बंडाच्या आधी केलेलं आहे. शिवसेनेला जगू द्या, आमची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे, असे विधान माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांनी या बंडाच्या आधी देखील केलेले आहे. म्हणजे ठिणगी एकाएकी पडली नाही, फक्त एवढंच झालं की त्यांना नाक दाबून मुक्याचा मार सहन करावा लागला आणि त्यांनी तो सहनही केला. काही दिवसांआधी आपण पाहिलं असेल की शिवाजीदादा AADHALRAVPATIL एक जुने जाणते खासदार, ज्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा या खासदारकी म्हणून त्यांनी भूषवलेले प्रतिनिधित्व केलेलं आहे, अनेकांच्या समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. त्या खासदार AADHALRAVPATIL यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी असं आपण शिवसेनेच्या दैनिक सामनामधून पाहिलं. ही हकालपट्टी का झाली तर खा-, माजी खासदार AADHALRAVPATIL यांनी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याबद्दल एक पोस्ट लिहिली अभिनंदनाची आणि त्यामुळे त्यांची हकालपट्टी झाली. पहाटे पाच वाजता त्यांना फोनही आले, दहा वाजेपर्यंत सगळ्या घडामोडी झाल्या आणि कशा पद्धतीने परत हे सगळं नाट्य रूपांतर झालं आणि परत त्यांच्याबद्दल वेगळी बातमी आली, एक पत्रही व्हायरल झालं की नाही सगळं नजर चुकीने झालं, हकालपट्टी वगैरे काही झालेली नाही. खरं तर त्या दिवसापासूनच खासदार शिवाजी AADHALRAVPATIL हे काहीसे बेचैन झालेले होते आणि का होऊ नये, ज्या शिवसैनिकांनी या शिवसेना पक्षासाठी स्वतःचं रक्त सांडलं, स्वतःचा घाम गाळला, पक्ष संघटना तळागाळात जाऊन मजबूत केली. आपण जर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जे काही सहकार असेल, जे काही आमदार खासदार, जे काही त्यांचं बळ असेल, हे निश्चितच अतिशय ताकदवान होतं आणि आहे असं मी आजही म्हणेल. कारण पुणे जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी सातत्याने कायमस्वरूपी नेहमी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वसर्वा शरद पवार असतील, पालकमंत्री अजितदादा पवार असतील आणि माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील असतील, या मातब्बर नेत्यांचं या पुणे जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी राजकारणाच्या दृष्टीने लक्ष राहिलेलं आहे आणि कायमस्वरूपी हा पुणे जिल्हा आपल्या हातात, आपल्या मुठीत कसा राहील यासाठी सातत्याने त्यांचे प्रयत्न राहिलेले आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांनी अतिशय संकटमय परिस्थितीमध्ये सातत्याने लढा देत, झगडत, कार्यकर्त्यांची फळी उभी करत अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेसला या पुणे जिल्ह्यामध्ये नमवलेलं आहे, पराभवाला सामोरे जायला भाग पाडलेला आहे आणि केवळ एकटा माणूस या पुणे जिल्ह्यामध्ये ह्या मातब्बर तीन नेत्यांशी कसा लढा देतो हे सातत्याने पुणे जिल्ह्यातील शिवसैनिकांनी आणि तमाम जनतेने पाहिलेलं आहे. त्याच माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांची शिवसेनेतून हकालपट्टी होते अशी बातमी समोर येते. ही बातमी खरं तर अनेक शिवसैनिकांना, AADHALRAVPATIL यांच्या समर्थकांना न पटणारी होती. भलाही बंड काही झालेले असेल, विद्यमान चाळीस आमदार एकनाथ शिंदे सोबत गेलेले असतील, परंतु AADHALRAVPATIL हा असा पवित्रा घेतील हे कोणालाही अपेक्षित नव्हतं आणि त्यांनी तसा पवित्रा घेतलेलाही नव्हता. परंतु त्यानंतर त्यांची जी हकालपट्टी झाली त्यानंतर ते अस्वस्थ झाले आणि आज मात्र त्यांना आपला पवित्रा बदलावा लागला आणि ते सुद्धा आत्ता शिंदे गटामध्ये सहभागी झालेले आहे. काल एकनाथराव शिंदे यांनी त्यांची राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली. यामध्ये पुन्हा एकदा शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांची शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उपनेतेपदी निवड करण्यात आलेली आहे. मी अधिकच माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांच्याबद्दल बोलतोय कारण ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार राहिलेले आहेत. दुसरे दादा जे आहेत ते जुन्नर विधानसभेचे माजी आमदार SHARADSONAVANE. खरं तर SHARADSONAVANE मूळचे शिवसेनेचे, दोन हजार नऊला त्यांचं विधानसभेला आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या विरोधामध्ये एबी फॉर्म देऊन शिवसेनेने तिकीट कापलं.
ते शल्य मनामध्ये पचवून देखील कुठल्याही प्रकारचं कटकारस्थान पक्षविरोधी न करता माजी आमदार शरददादा सोनवणे हे शिवसेना पक्षात राहिले. मात्र झालं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे मनसेच्या तिकिटावरती लढले, मनसेमध्ये प्रवेश केला आणि ते महाराष्ट्रातले मनसेचे एकमेव आमदार म्हणून निवडून आले. पाच वर्ष मनसेसोबत घरोबा करणारे, संसार करणारे, मनसेचे एकमेव राज्यातील आमदार म्हणून मिरवणारे शरददादा सोनवणे कालांतराने जी काही अठरा एकोणीसमध्ये विधानसभा निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे हे पुन्हा आपल्या स्वगृही म्हणजे शिवसेना पक्षामध्ये आले. हातात शिवबंधन बांधलं, हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन मातोश्रीवरती जाऊन त्या ठिकाणी शिवसेना भवनामध्ये त्यांनी पक्ष प्रवेश केला आणि ते विधानसभा निवडणूक लढले. खरं तर ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा या विधानसभा निवडणुकीत पराभव जरी झालेला असला तरी पक्षाने त्यांना बळकटी देण्यासाठी त्यांच्यावरती पुणे जिल्हा जिल्हा प्रमुख ही त्यांना जबाबदारी दिली. आता खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये जे नेतृत्व आहे, मग त्या नगरपालिका असतील, त्या ग्रामपंचायत असतील, त्या विविध कार्यकारी सोसायटी असतील, सहकार असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं ते म्हणजे शिवाजीदादा AADHALRAVPATIL. आता शिवाजीदादा AADHALRAVPATIL जर शिंदे गटामध्ये सहभागी झाले तर निश्चितच माजी आमदार शरददादा सोनवणे यांनाही त्यांच्या पाठोपाठ त्याच गटामध्ये सहभागी होण्याशिवाय काही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. खरं तर दोन्ही दादांबद्दल जर आपल्याला बोलायला गेलं तर मूळचे कट्टर शिवसैनिक, कार्यकर्त्यांना जपलं, कार्यकर्त्यांची फळी तयार केली आणि आज ते शिंदे गटामध्ये सहभागी झालेले आहे. उद्याचं ठाकरे सरकारच्या शिवसेनेचं अस्तित्व काय असेल, ठाकरे सरकारचं शिवसेनेचं धनुष्यबाण शिंदे गटाकडे जाणार का? अनेक निर्णय प्रलंबित आहेत, अनेक घडामोडी ह्या राज्यामध्ये होणार आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित घडलेली आहे की ना भूतो ना भविष्यती, कोणीही कधी उभ्या आयुष्यात अनेक मातब्बर जे राजकीय विश्लेषक असतील त्यांनी सुद्धा कधी अशा प्रकारचं बंड ह्या राज्यामध्ये होऊ शकतं आणि तेही शिवसेनेच्या बाबतीत याचा विचारही कधी केलेला नसेल. खरं तर पहाटे चारच्या सुमारास अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थात भाजपसोबत जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतली होती. तो शपथविधी आपण पाहिलेला होता. कदाचित अजितदादा पवार आपल्यासोबत आमदार घेऊन भाजपसोबत घरोबा तयार करतील, पुन्हा एकदा सत्तेत येतील हे वाटलंही होतं आणि ते करण्याची क्षमता आणि धमकही अजितदादा पवारांमध्ये होती. मात्र ती परिस्थिती झाली नाही, कारण त्या ठिकाणी नेतृत्व शरद पवारांचं होतं आणि ते केलेलं बंड काही अंशी थांबलं आणि काही दिवसांचं सरकार पुन्हा एकदा पडलं हे आपण डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
मात्र पुन्हा मी त्याच मुद्द्यावरती येईल की वारंवार पुणे जिल्ह्यामधील शिवसैनिकाची गळचेपी होते, आम्हाला संपवण्याचं कटकारस्थान राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्यात करतंय, हे अगदी बेंबीच्या देठापासून सांगणारे माजी खासदार शिवाजीदादा AADHALRAVPATIL यांच्या म्हणण्याचं पक्षनेते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गांभीर्याने का घेतलं नाही, हा खरं आजचा माझ्या चर्चेचा प्रश्न आहे. आणि त्याचंच फळ की काय म्हणून आज या ठिकाणी शिंदे गट आणि ठाकरे गट अशी दोन शिवसेना या राज्यामध्ये पाहायला मिळते. विषय खूप आहेत, खूप बोलण्यासारखा आहे. आगामी काळामध्ये या सगळ्या घटना आणि घडामोडींवरती आपली नजर असणार आहे. जसे विषय सुचतील, जे बारकाव्याने तुमच्यापर्यंत मांडण्यासारखे मला वाटतील ते विषय निश्चितच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तुर्तास पुणे जिल्ह्यातील दोन मातब्बर दादांनी शिंदे गटामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. ही बातमी आपल्यासाठी आणि त्या बातमीमागची सत्यता काय होती हे सांगण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आत्ताचं हे सगळं सविस्तर मी केलेलं विश्लेषण जर यूट्यूबवर पाहणार असाल किंवा यूट्यूबवर पाहत असाल तर निश्चितच आपला आवाजला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंटही त्या ठिकाणी निश्चितच महत्त्वाच्या असतील. तुम्ही जर आपला आवाज फेसबुकवरती पाहत असाल तर निश्चितच त्या ठिकाणी आपला आवाजला त्या ठिकाणी फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि अधिकाधिक शेअर करा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.